खूप दिवसानंतर आज आम्ही सर्वजण पिक्चर पाहायला गेलो. ह्या पिक्चरचा ट्रेलर पाहिल्यानंतर आम्हा सर्वांना राहवलं नाही, त्यामुळे आम्ही सर्वजण आज पिक्चर पाहायला गेलो. गेल्यानंतर प्रचंड काही गर्दी नव्हती, पण जसं पिक्चर चालू झाला तस तशी गर्दी वाढू लागली. हसत हसत आतमध्ये गेल्यानंतर बाहेर येताना मात्र प्रत्येकाच्याच डोळ्यामध्ये पाणी होतं. तर तुम्ही हा पिक्चर पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप छान पिक्चर आहे.
फक्त माझेच नाही, मला वाटतं बहुतेक सगळ्याच आई वडिलांचे असतात. त्यांच्यासाठी मुलं ही प्रायोरिटी असते. पण हीच मुलं मोठी झाल्यावर आई वडील त्यांच्यासाठी लायबिलिटी होतात. का सर? अगदी थोड्या वेळासाठी आई नजरेच्या बाहेर गेली की दाय मोकलून रडणारी मुलं पुढे महिनोन महिने आई वडिलांचं तोंडही बघत नाहीत. काय अपेक्षा तशा आमच्या त्यांच्याकडनं? आम्हाला तुमचं नको पैसे, पण दिवसात एकदा आमच्या पाठीवर हात फिरवून विचारू ना की आई कशी आहेस, बाबा कसे आहात, काय केलं दिवसभर, विचार.